नमस्कार, मी धनश्री, धनश्रीच्या स्वयंपाकघरात म्हणजे Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना चिकन बनवणार आहोत. तर चिकनसाठी मी इथे वाटण तयार केलेलं आहे. अर्धी तयारी मी आधीच करून ठेवलेली आहे. इथे टोमॅटो घेतला आहे, पुदिना आहे, कोथिंबीर आहे, आलं लसूण आहे आणि मी हिरवं बनवणार आहे हिरव्या मसाल्याचं. त्यामुळे मी इथे फक्त 4 हिरव्या मिरच्या घेतल्या. तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. इथे ना सुकं खोबरं आणि ओलं खोबरं दोन्ही मी घेतलेलं आहे, भाजून घेतलेलं आहे आणि इथे कांदा पण भाजून घेतलेला आहे. तर हे आपण वेगळं वाटणार आहोत. हे हिरवं वाटण आहे आणि इथे मी ना आपलं साधं नॉर्मल वाटणसाठी मी इथे कांदा घेतलाय, आलं लसूण, कोथिंबीर आहे, पुदिना आहे, टोमॅटो आहे आणि खोबरं आहे. इथे ताटात जागा नव्हती म्हणून मी टाकलं नाही आहे, पण मी इथे भाजून घेतलंय. ह्याच्यातलं थोडं खोबरं मी इथे हिरव्या वाटण्यासाठी घेतलंय. तर वाटताना आपण हे खोबरं पण घेणार आहोत. आणि दुसरा पदार्थ म्हणजे मी इथे ना आज बकऱ्याचे पाय आणलेत. बकऱ्याचे पाय आणि मुंडी हे मी दोन्ही मिक्स केलेलं आहे. तुम्हाला मी दाखवते, बघू शकता पाय आहे, हे मुंडीचा पण पीस दाखवते तुम्हाला. आधी मी ना याच्या एक 9 ते 10 शिट्ट्या करून घेतलेल्या होत्या आणि तेव्हा पाणी ना एकदम थोडं ठेवलेलं, कारण शिट्टी होताना ना पाणी असं बाहेर येतं, पूर्ण जातं त्याच्यातलं जीवनसत्व, म्हणून मी एकदम कमी पाण्यामध्ये एक 10 शिट्ट्या करून घेतल्या. आणि आता इथे पाणी गरम करून मी ह्याच्यात ओतलेलं आहे, कारण आपल्याला रस्स्यासाठी पाणी लागणार आहे, म्हणून मग पाणी मी वेगळं ह्याच्यात टाकलं. आणि आता परत आपण एक शिजवून घेऊया ह्याला थोडंसं. तसं शिजलेलं आहे, मी बघितलंय, मुंडी वगैरे शिजली आहे छान. पाय थोडेसे मला कच्चे वाटले म्हणून मग हे आपण शिजवून घेऊया. तर आणि इथे भाकरीसाठी पण पीठ मी भिजून ठेवलेलं आहे. आता हे आपण पहिले वाटण वाटून घेऊया. इथे ना आपली दोन्ही वाटणं झालेली आहेत, मी वेगवेगळी ठेवली आहेत. हे हिरव्या मिरचीचं आहे आणि हे नॉर्मल आपण साधं केलं आहे ना त्याचं आहे. हे आपण वेगळं ठेवूया. आता आपण इथे पहिले चिकनला फोडणी देऊन घेऊया. कढीपत्ता टाकायचा, कांदा टाकून घेऊया. इथे कांदा आहे ना चांगला सोनेरी रंगावर करून घ्यायचा आहे. इथे कांदा ना छान सोनेरी झालेला आहे. आपण ह्याच्यात आता मसाले टाकूया. एक अर्धा चम्मच मी हळद टाकली आहे, 1 चम्मच धना पावडर आहे आणि 1 चम्मच जिरा पावडर टाकली आहे. आणि इथे आपण मसाले नाही टाकणार आहोत, त्यामुळे मी इथे फक्त गरम मसाला टाकते 1 चम्मच. इथे गॅस आहे ना एकदम कमी करायचा आहे, नाहीतर मसाले आपले पूर्ण करपतील. हा मसाला टाकून घ्यायचा आहे.
इथे मिक्स झालं ना की हा पण टाकून घ्यायचा. इथे चवीनुसार मीठ टाकणार आहोत. मी इथे चिकन आहे ना शिजवून वगैरे घेतलं नाहीये, आपण हे डायरेक्टच शिजवणार आहोत. वाटण आहे ना इथे चांगलं भाजून घ्यायचंय. इथे थोडी कसुरी मेथी आहे ही टाकून घेऊया. थोडंसं पाणी टाकून घेऊया आपण. वाटण आहे ना छान भाजून घ्यायचंय, कच्च्या ह्याच्यावरच नाही टाकायचं. वाटण छान भाजलं ना की भाजीला चव पण खूप छान येते. 10 ते 12 मिनिटं झालेत, मी ना वाटण छान भाजून घेतलं. हे अगदी पॅन आहे ना ते असं सोडायला लागलं. आता आपण ह्याच्यात चिकन टाकून घेऊया. आधी हे वाटण सगळं छान मिक्स करून घ्यायचं. जसं वाटण छान भाजलं जातं ना तसं त्याचा रंगसुद्धा छान गडद होतो. ग्रीन कलर झाला बघू शकता तुम्ही. आणि आपण इथे हिरव्या मिरच्यांचं करतोय त्यामुळे मी इथे मसाला वगैरे काही वापरला नाही, फक्त थोडा गरम मसाला टाकला. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथे चिकन मसाला वगैरे असेल ना तर तो टाकला तरी चालेल. इथे आता गरम पाणीच टाकायचं. इथे मी पाणी गरम करून ठेवलेलं होतं शिजण्यासाठी. ही ग्रीन ग्रेव्ही आहे ना आपल्याला खूप पातळ नाही करायची, त्यामुळे पाणी थोडं कमीच टाकणार आहे मी. झाकून आहे ना आता शिजायला ठेवून देऊया. तर हे मी ह्या गॅसवर शिफ्ट करते आणि इथे जी आपण पाय आणि मुंडीचं कालवण इथे आपण करून घेऊया. इथे सर्वात प्रथम आपण आहे ना आमटीला फोडणी देऊन घेऊया. सुकं आणि पातळ दोन्ही करणार आहे मी. इथे ना एक पळीला कमी तेल ठेवलं, कारण नेहमी लक्षात ठेवा मटणाचं असतं ना त्याला तेल खूप सुटतं, त्यामुळे मी तेलाचं प्रमाण खूप कमीच असतं माझं. कढीपत्ता आहे हा थोडा टाकून घेऊया. आणि ह्याच्यात आपण आमटीसाठी जेवढं वाटण लागणार आहे ना तेवढं मी टाकणार आहे. गॅस फास्ट करून हे छान भाजून घ्यायचं. इथे शिजताना ना मी थोडंसं मीठ टाकलं होतं, तर त्यानुसारच इथे मीठ टाकायचं आहे. मी 1 चमचा टाकते. मीठ कमी पडलं ना आपल्याला वरून घेता येतं. अर्धा चमचा हळद टाकूया, अर्धा चमचा धना पावडर आहे, अर्धा चमचा जिरा पावडर आहे, अर्धा चमचा इथे गरम मसाला आहे हा टाकते. त्याचबरोबर इथे काश्मीरी लाल पावडर आहे ही 1 चमचा टाकूया. 1 ते 1.5 चमचा टाका, कारण ही तिखटाला कमी असते, कलर असतो. आणि इथे मी घाटी मसाला टाकणार आहे, तुम्ही घरात जो लाल मसाला वापरता तो टाका. इथे 1-1.5 चमचा मी टाकलाय घाटी मसाला पण. हे छान आहे ना भाजून घ्यायचं. 5 ते 7 मिनिटं झाले, वाटण आहे ना खूप छान भाजलं गेलेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये रस्सा टाकून घेऊया.
आणि ह्याच्यातले थोडे पीस आहेत ना पाय आणि मुंडीचे, हे मी ह्याच्यात थोडे टाकून घेते, रश्श्यात छान लागतात. आणि ह्याला ना उकळी आणून घ्यायचे. आपण इथे ना मध्ये शिफ्ट करूया. इथे ना आता आपण सुकं करणार आहोत. इथे मी खोबरं भाजलेला तवा आहे ना तोच घेतलेला आहे. एक पळी तेल टाकलंय आणि ह्याच्यामध्ये आपण वाटण टाकून घेऊया. गॅस फास्ट करून वाटण थोडं भाजून घ्यायचं. इथे ना 5-7 मिनटं झालेली आहेत. आपण मसाले टाकून घेऊया. अर्धा चमचा हळद टाकायची आहे, अर्धा चमचा धणा पावडर आहे, अर्धा चमचा जिरा पावडर आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकला आहे. तसेच इथे 1 चमचा मी काश्मीरी लाल पावडर टाकते. घाटी मसाला आहे हा 1 चमचा टाकतो. तर चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं. इथे थोडा गॅस कमी करायचा मसाले टाकल्यावर. कमी गॅसमध्ये ना हे 2-3 मिनटं छान परतून घ्यायचं. इथे 5 ते 7 मिनटं झाले, वाटण आहे ना छान भाजले. आता ह्याच्यात हे कोमट पाणी झाले आता, म्हणजे आपण भांड्याला हात लावू शकतो. तर हे पाणी टाकून घ्यायचं जरा आणि हे जे पीस आहेत ना हे टाकून घेऊया. मिक्स करून घ्यायचं. मुंडी आणि पाय खूप छान शिजले. आपण 9 ते 10 शिट्ट्या पण करून घेतल्या आणि नंतर पण मी एक 12-15 मिनटं ते छान बॉईल करून घेतले पाणी टाकून. आता इथे जर हे खूप सुकं झालं खूप, तर त्याच्यामध्ये आपलं साधं पाणी नाही टाकायचं. ही जी आमटी आपण केली ना ह्याच्या वरचा थर असतो ना तो टाकायचा. साधं पाणी टाकलं ना तर टेस्ट एकदम चेंज होते. हे पण आपण असंच एकदम कमी गॅसवर जरा ठेवून घेऊया. इथे मी चिकन पण दोनदा हलवून घेतलेलं होतं, बघितलं तर शिजलेलं नाही आहे. एक 15 मिनटं झाले, हे आपण अजून ठेवून घेणार आहोत. एक 20 ते 25 मिनटात चिकन पण आपलं छान शिजतं. आणि ह्याचा गॅस आहे ना बंद करणार, कारण हे खूप छान शिजलं आहे एकदम, पण ते गीर होईल मग. आणि ह्याला पण बॉईल छान आला आहे. 1-1.5 मिनटं ठेवून घेऊया आणि आमटीचा पण गॅस आपण बंद करून टाकणार आहोत. ते मुंडीचं सुक्कं झालं आहे ना तर आपण इथे भाकऱ्या करून घेऊया. इथे तवा खूप जास्त तापलाय म्हणून मग आज मी जरा मोठ्या साईजच्या भाकऱ्या करते. आज खूप गडबड आहे आणि घरात पाहुणे पण आले, त्यामुळे जरा अगदी लहान लहान नाही करत बसत आहे. सगळ्या भाकऱ्या करून घेऊया.
आपल्या ना सर्व भाकऱ्या झाल्यात, एक 5-6 भाकऱ्या झाल्यात. आता आपण प्लेटिंग करूया. आपली प्लेट रेडी आहे. इथे मुंडी आणि पायचं मी सुकं केलेलं आहे ते ठेवलं आहे. इथे ग्रेव्ही आमटी आहे आणि इथे चिकनचं आपण ग्रीन बनवलेलं आहे, ग्रीन मसाल्यामध्ये ते आहे. तोंडी लावायला कांदा, काकडी आणि लिंबू घेतलेला आहे आणि त्याचबरोबर भाकरी पण आहे. जेव्हा आपण हे मुंडी आणि पायाचं उकडून घेतो ना कुकरमध्ये, तेव्हा जे हळद टाकलेलं अळणी पाणी असतं ना ते तुम्ही सूप म्हणून सुद्धा असं छान पिऊ शकता, मस्त गरम गरम. पण आज आहे ना पाहुणे असल्यामुळे अजिबात मला वेळ नाही नव्हता, त्यामुळे मी ते अळणी पाणी काढत नाही बसली, डायरेक्ट सुकं आणि पातळ केलं त्याचं. तर अशा प्रकारे नक्की करून बघा, खूप छान टेस्टी होतं. मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी, आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी जेवायला या. बाय.